उत्तर देण्याची जबाबदारी आपल्याला त्या ठिकाणी घ्यावीच लागेल. सोशल मीडियाचा प्रभावीपणाचा वापर करण्याच्या संदर्भात पक्षाचं संघटन एका बाजूला प्रयत्न करीलच, पण पक्षाचं संघटन राज्य पातळीवरती असताना ते इथे जिल्हा स्तरावरती किती आहे, तालुका स्तरावरती किती आहे, शिर्डीसारख्या नगरपंचायत असलेल्या त्या शहरामध्ये किती आहे, याच्यावरतीच पक्षाच्या भवितव्याची पुढची वाटचाल त्या ठिकाणी असल्यामुळे या साऱ्या गोष्टीकडे गांभीर्याने बघण्याची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन विद्यमान सदस्य विधानसभेचे आपल्यासोबत आहेत. आशुतोष काळे कोपरगावचं नेतृत्व करतात, अकोल्याचं डॉक्टर किरण लहामटे त्या ठिकाणी नेतृत्व करतात. काल आम्ही श्रीरामपूरला त्या ठिकाणी गेलो, स्वर्गीय अधिक साहेबांच्या परिसरामध्ये गेले अनेक वर्षामध्ये कधी जाता आलं नव्हतं, तिथेही गेलो आणि तिथेही पाहिलं की या सगळ्या जडा पडझडीमध्ये निवडणुकीच्या निकालामध्ये काही विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवारांना चांगल्या पद्धतीची आघाडी त्या ठिकाणी मिळाली. त्यामुळे आज ना उद्या ज्यावेळेला महायुतीच्या जागा वाटपाच्या संदर्भामध्ये आम्ही बसू त्याला नगर जिल्हा हा सुद्धा काँग्रेसी विचाराचा एक तऱ्हेचा बालेकिल्ला आहे. याच्यामध्ये अजितदादांसारख्या तरुण नेतृत्वाचा सुद्धा निश्चितपणे त्या ठिकाणी एक पाठबळ मोठ्या प्रमाणावरती मिळू शकतं, पण त्यांच्या नेतृत्वाला पाठबळ मिळेल एवढं शाब्दिक अर्थाने बोलून तुम्हाला मला थांबता येणार नाही. कार्यकर्ते म्हणून, संघटना म्हणून आम्ही लोकांच्या पर्यंत किती पोचतो आहोत त्याच्यावरती त्याच्यावरती गोष्ट अवलंबून राहू शकते. बाबासाहेब तुम्ही म्हणालात की आम्ही पंधरा दिवसामध्ये करतो, तुमच्यासारखा ज्येष्ठ नेता म्हटला म्हणून मी पंधरा दिवस हो म्हणतो, पण सोळाव्या दिवशी वाट बघणार नाही. मी सगळ्यांना आज या ठिकाणी सांगतो की पंधरा दिवस म्हणजे पंधरा दिवस, सव्वीस चारपासून सगळ्यांना ते लागू नक्कीच आहे. जे जे म्हणून राज्य पातळीवरचे पदाधिकारी असतील त्यांच्या सहित आहे आणि राष्ट्रीय पातळीवरचे सुद्धा असतील पदाधिकारी त्यांना सुद्धा आपली जबाबदारी आपल्या होम डिस्ट्रिक्टची नाकारता येऊ शकणार नाही. मूल्यमापन इथपासून ते गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत मापात पाप नाही होणार अविनाश, त्याच्यामुळे ताकद देण्यामध्ये कमतरता राहणार नाही, पण दिलेल्या ताकदीची उपयुक्तता घेऊन काय पद्धतीने संघटना उभा करण्यासाठी आपण झोकून देऊन काम करतो याचा कधी ना कधी साकल्याने विचार करण्याची वेळ आपल्यावरती आली. मी सांगितलं ना की मला सुद्धा संधी होती किंवा मी आग्रह धरला असता तर होऊ शकलं असतं, पण माझ्या दृष्टिकोनातून केंद्रीय लोक मंत्रिपदापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना मजबूत करून विधानसभेच्या निवडणुका महत्वाच्या. शेवटी जे एकदा ताकदीने आपण मिळवलं, आपल्या नेतृत्वाची ताकद ही आपण राजकारणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दाखवू शकलो. आज आपण काय पाहतो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सर्वाधिक टार्गेट पंतप्रधान महोदयांच्या नंतर या राज्यामध्ये कोणाला करण्यामध्ये आलं अविनाशजी, ते अजितदादाला. रुपालीताई आता निवडणुकीचे निकाल लागले तरी सुद्धा अजितदादांच्या भोवती महाराष्ट्र फिरतोय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भोवतीच महाराष्ट्र त्या ठिकाणी फिरतोय. काल दिवसभर बातम्या त्याच चालल्या आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये मताधिक्य महायुतीला मिळालं, कमी मिळालं. आता विश्लेषण करायचंच ठरलं तर अनेक ठिकाणी करता येऊ शकते, पण आपल्याला महायुती म्हणून काम करायचं. ठीक आहे, हे सुद्धा कोण करतंय हे विचारी कार्यकर्त्यांनी समजून घेणं आवश्यक आहे. हे आपला मित्रपक्ष करत नाही आहे, जे आपल्यावरती फार वेगळ्या पद्धतीने लक्ष ठेवून आहे. आपला पक्ष कमकुवत कसा होईल, आपल्या नेतृत्वाची प्रतिमा मलिन कशी होईल, या गोष्टीवरती भर ठेवणारे जे काय राजकीय पक्ष आणि नेतृत्व आहे हे या साऱ्या गोष्टींचं पडद्यामागून सूत्र त्या ठिकाणी हलवत आहेत. हे आपण सर्व जबाबदार कार्यकर्त्यांनी समजून घेणं आपल्या सर्वांचं कर्तव्य त्या ठिकाणी राहू शकतं. म्हणून संघटन मजबूत करणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. शेवटी कार्यकर्ता जो काम करत असतो गाव लेवलवरती, मगाशी उल्लेख केला मला असं वाटतं संग्रामने या ठिकाणी, माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात बरोबर चाळीस एक्केचाळीस वर्षापूर्वी तालुका काँग्रेसचा सरचिटणीस म्हणून झाली. त्यावेळेला इंडियन नॅशनल काँग्रेस, इंदिरा गांधींच्या हत्येच्या नंतर राजीव गांधींच्या नेतृत्वाखालच्या काँग्रेस पक्षाला जे अभूतपूर्व यश मिळालं, स्वर्गीय वसंतराव दादा पाटील त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी होते, त्यावेळेला मला संघटनेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्यावेळी संघटनेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या राज्याच्या नेतृत्वापासून अपेक्षा काय असतात, मंत्रिमंडळामध्ये नेतृत्व करणाऱ्या पक्षाच्या सहकारापासून काय अपेक्षा असतात, मी स्वतःच त्या भूमिकेतून गेले असल्यामुळे मला त्याची जाणीव आहे. मी आपल्याला आश्वस्त करतो की आघाडीच्या राजकारणाचे अपरिहार्य लक्षामध्ये घेत्या सर्वच ठिकाणी पक्षाचा उमेदवार विधानसभेला मिळेल असं आपल्याला मानता येणार नाही, पण ज्या ठिकाणी उमेदवार मिळणार नाही त्या ठिकाणच्या कार्यकर्त्याला वाऱ्यावरती न सोडता त्याला ताकद देण्याचं काम सुद्धा प्रदेशाध्यक्ष म्हणून करेल, हा विश्वास सुद्धा या ठिकाणी या ठिकाणी मी देऊ शकतो. शेवटी त्याला अभिप्रेत असलेलं जनमानसामध्ये त्याचं स्थान उंचावायचं असेल, राज्य सरकारच्या विविध योजना त्याच्या मार्फत जनतेपर्यंत जर का आपण पोहोचवल्या, कार्यकर्त्याचा सन्मान वाढतो, त्याचा आत्मविश्वास वाढतो, जनतेची बांधिलकी त्याची अधिक चांगल्यापैकी निर्माण होऊ शकते. व्हिजिटिंग कार्ड छापण्यापुरता पदाधिकारी असता कामा नये, तर ते छापलंही जावं, पण त्याच्या मार्फत पक्षवाढीचं काम आपल्या सर्वांच्या हातून कशामध्ये होऊ शकेल याच गोष्टीवरती लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी करायचा आहे. नगर जिल्ह्याच्याकडे, अहिल्यानगर जिल्ह्याकडे आम्ही सगळेजण याच अपेक्षेने या ठिकाणी बघतो आहोत. पण या सगळ्या परिसरामध्ये सुद्धा विचारही आहे, वेगवेगळ्या चळवळीचं उगमस्थानही आहे, कृषी क्षेत्राच्या बाबतीमध्ये आत्मीयता आणि आस्था सगळ्या परिसरामध्ये आहे आणि राजकारणाच्या बद्दलची सुद्धा जाण आणि जाणकार विचार सुद्धा या सगळ्या परिसरामध्ये आहे. अशा वेळेला अजित पर्व या नावाने संबंध महाराष्ट्रामध्ये आपण संघटन उभं करण्याचं काम करतो, त्याला बळकटी येण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांनाच अधिक कसे प्रयत्न करता येऊ शकतील हेच अतिशय महत्त्वाचं त्या ठिकाणी ठरू शकत आहे. शहराचे किंवा तालुक्याचे अध्यक्ष नेमले गेले असतील खरं तर आचारसंहितेचा आणि संघटनेचे पदाधिकारी नेमण्याचा दुरान्वये काडीचाही संबंध नाही.
शासकीय समित्या नेमण्याचा संबंध येऊ शकतो, पण पक्षाच्या संघटनेचा आणि आचारसंहितेचा काही संबंध नाही. सबबी सांगायच्या झाल्या तर मग काही सांगता येऊ शकतात, पण यापुढे कुठलंही अशी सबब चालणार नाही. आपण काम केलं पाहिजे. पुढचे तीन महिने आपल्या सर्वांच्या अस्तित्वासाठी मोठे आहेत. नेतृत्वाला राज्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळेल असं आपण ज्याला बोलतो त्याला घोषणा देण्यापुरता सीमित राहू शकणार नाही. ते प्रत्यक्षात उतरायचं असेल तर जनसामान्याचं पाठबळ पाठीमागे कसं आपल्याला मिळू शकतं याच्या पद्धतीनेच काम करण्याची भूमिका कार्यकर्त्यांनी जर का प्रकर्षाने त्या ठिकाणी घेतली तर तो दिवस सुद्धा लांब राहणार नाही. या दृष्टिकोनातून उद्याचं भवितव्य पक्षाचं नक्कीच त्या ठिकाणी यशस्वी होऊ शकतंय. आपण सारासार या संदर्भातला विचार करावा. संघटन मजबूतीच्या कामाला गती त्या ठिकाणी द्यावी. राज्यव्यापी दौऱ्याच्या निमित्ताने वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये संघटन मजबूत करत असतानाच अजितदादा असतील, पक्षाचे सर्व मंत्री असतील, यांना सुद्धा प्रत्येक जिल्ह्याच्या वेगवेगळ्या दौऱ्यावर आम्ही पाठवणार आहोत. तर इथेही कोणतरी सरकारचा प्रतिनिधी, तर पक्षाचा प्रतिनिधी जो आज सरकारमध्ये आहे त्यांना आम्ही या ठिकाणी पाठवू. त्याच्यामार्फत राज्य सरकारचे अधिकारी आपल्याला कशामध्ये सहकार्य करू शकतील याचाही विचार त्या ठिकाणी करता येईल. तालुका अध्यक्षाची प्रतिष्ठा कशी वाढली जाईल, शासकीय कार्यालयात गेल्यानंतर सुद्धा त्याचा मान तो सत्तारूढ पक्षाचा तालुक्याचा अध्यक्ष आहे या पद्धतीने शासकीय अधिकारी ठेवतीलच याची खबरदारी घेण्याचं काम आमच्या हातून नक्कीच त्या ठिकाणी होईल. पण हे दुहेरी आहे, हे एका बाजूला होईल आणि दुसऱ्या बाजूला आपल्यालाही तेवढ्याच पद्धतीने सतर्क राहून जनसामान्याचे प्रश्न घेऊन तहसील कचेरी असेल, पंचायत समिती असेल, बीडीओ असेल, महावितरणचे अधिकारी असतील, जलसंपदा विभागाचे अधिकारी असतील, काही वेळेला पोलीस स्टेशनला जायचं असेल, कुठं प्रांत कचेरीमध्ये जायचं असेल, नगरपंचायतीच्या मुख्याधिकारीकडे जायचं असेल तर तुम्हाला संघटनेच्या पदाचा उपयोग करून घेता येईलच. पण तुम्ही गेल्याच्या नंतर तो अधिकारी तुम्हाला सन्मानपूर्वक कसा प्रतिसाद देईल याची सुद्धा एकंदरीत व्यवस्था ही संघटनेच्या मार्फत पुढच्या कालावधीमध्ये करण्याचा प्रयत्न होईल. पण हे शेवटी संघटन मजबूत करण्याच्या कामाला आपल्याला वेग त्या ठिकाणी द्यावा लागेल. आणि मला विश्वास आहे की या सगळ्या परिसरामध्ये असलेले सगळे जागृत कार्यकर्ते पुढच्या कालावधीमध्ये याच पद्धतीने कामाला वाहून घेतील आणि आजच्या आढावा बैठकीच्या निमित्ताने ज्या उणीवा आढळल्या त्याची पूर्तता पुढच्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये म्हणजे आता एक जुलैच्या पर्यंत त्या ठिकाणी होईल, एवढंच या ठिकाणी या निमित्ताने सांगतो. आपल्या सर्वांचे आभार, आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.